अ, सर, उद्या पुन्हा एकदा मनोज जरांगे यांच्याकडनं रास्ता रोको रास्ता रोकोची हाक देण्यात आलेली आहे.
उद्या नाही, सोम.
या सगळ्या संदर्भात न्यायालयाने काही महत्त्वाचे आदेश देण्यात आले आहे. काय सुनावणीत घडलं, न्यायालयाचा महत्त्वपूर्ण आदेश काय आहे?
आज माननीय उच्च न्यायालयाने, माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत सहानी विरुद्ध सरकार या निकालाच्या एकोणीसव्या पॅरेग्राफमध्ये रस्ते थांबवता येणार नाही, पब्लिक पब्लिकला ॲट लार्ज डिस्टर्ब करता येणार नाही. आणि म्हणून जरांगेंनी जे रस्ता रोको करा म्हटलेलं आहे, रस्ते बंद करा, लोकांना वेठीस धरा, हे ज्या सगळ्या ज्या बाबी आहेत ते स्पष्टपणे आज माननीय उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. एकोणीस नंबरचा पॅरेग्राफ रेफर करत आणि जे जरांगेसाठी वकील आले होते सन्माननीय थोरात साहेब, त्यांच्या तोंडून वधून घेतलेलं आहे की कोणत्याही प्रकारचं आंदोलन, व्हायलेंट आंदोलन होणार नाही. याचा अर्थ एकोणीस नंबर पॅरेग्राफ स्पष्टपणे सांगतो की ॲब्स्ट्रक्शन करता येणार नाही, म्हणजेच जरांगेच्या लोकांना आणि जरांगेला रास्ता रोको करता येणार नाही, हे मी डंके की चोट पे सांगू इच्छितो. आज माननीय न्यायालयाला आम्ही काही महत्वाच्या गोष्टी निदर्शनात आणून दिल्या, त्या ह्या की सरकार आणि यांचं जे चाललेलं आहे जरांगेचं ते त्या बाबीचा उलगडा करून दिला. आम्ही न्यायालयाला हे सांगण्याचा प्रयत्न केला, या देशातला ब्राह्मण, या देशातला मारवाडी, या देशातला वैश्य, या देशातला जो जो कोणी आरक्षण घेत नाही तो या देशाचा नागरिक आहे की नाही, हे सुद्धा आम्ही न्यायालयाला सांगितलं. त्यासोबतच न्यायालयाने आम्हाला हे सांगितलं की हे तुम्ही हे चॅलेंजेबल जे गोष्टी आहेत ते तुम्ही इतर न्यायालयाकडे असतील, आमच्याकडे ते नाही आहेत. परंतु आम्ही न्यायालयाला हे सांग हे परिस्थिती सांगण्याचा प्रयत्न केला की कशा प्रकारे महाराष्ट्रात चाललंय. सरकारला आणि न्यायालयाला एक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करण्यात आला जरांगेच्या वकिलाकडून की जरांगेनं म्हणे रस्ता रोको करायला सांगितलेलाच नाही. आम्ही माननीय न्यायालयाला फुल प्रूफ दिला हातामध्ये. माननीय न्यायालय बघा जरांगेनी कशा प्रकारे व्यक्ती स्वातंत्र्यावर सुद्धा गदा आणायला सुरुवात केली. जरांग्या म्हणतो की लग्नाच्या वेळी सुद्धा बदला, हे ही ही कोणती परिस्थिती आहे. आम्ही दाखवलं एस टी महामंडळाच्या बसेस कशा जाळल्या गेल्या हिंगोलीला सुनावणीच्या नंतर. आम्ही दाखवलं की हे काही शांततेच्या आंदोलनाचा मार्ग आहे का. त्यावर न्यायालयाने गंभीर म्हणजे निरीक्षण नोंदवली. थोरातांना विचारलं, थोरात तुम्ही काय म्हणता, तुम्ही आंदोलन शांततेनं म्हणता की आंदोलन कोणत्या पद्धतीनं म्हणता? तिथं तर सांगण्यात आलं की जरांगेनं रस्ता रोकोचं घोषणाच केलेली नाही. आम्ही सांगितलं आमच्याकडे चोपन्न मिनिटाचा जरांगेचा परवाचा व्हिडिओ आहे, जे काही वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखती आहेत त्याच्यात त्यांनी कशा प्रकारे आंदोलन करायचं हे दाखवलेलं आहे. हे सगळं लक्षात घेता आम्ही सांगितलं की जरांगेचे वकील खोटं बोलत आहेत आणि तो पुरावा आमच्याकडे आहे. आमच्यावर खोटे आरोप करणं योग्य नाही आणि म्हणून आम्ही त्यांचे आरोप खोडत काढत पुरावेच सादर केले माननीय उच्च न्यायालयाला. उच्च न्यायालयाने स्पष्टपणे आज निकालामध्ये नोंद केलेली आहे की ऑब्स्ट्रक्शन्सच्या संदर्भानं सर्वोच्च न्यायालयाला पाळलं गेलं पाहिजे. आणि ॲडव्होकेट जनरल साहेबांना सुद्धा सांगितलंय, भारतीय संविधानाचे आर्टिकल एकोणीस म्हणजे आंदोलन करण्याचा मार्ग जरी सांगितलेला असला तरी त्या पुढचं जे कलम आहे तीन आणि चार त्याच्यात सांगितलेलं आहे आगाऊपणा, रस्ता रोको सामान्यांना त्रास करता येणार नाही. म्हणून आज डंके की चोट पे एक गोष्ट सांगतो, जरांग्या कायद्यापेक्षा मोठा नाही. जरांग्याला असंच पळवाट काढावं लागेल, पळत राहावं लागेल. जरांग्या स्वतः चॅनलवर मुलाखती देऊन सांगतो की रस्ता रोको करा. जरांग्याचे वकील कोर्टात सांगतात की जरांगेनं रस्ता रोको सांगितलेलाच नाही. याच्यातून स्व ज्याला म्हणतो आपण, जर तुमचा जर स्वतःचा इरादाच नेक नसेल तर तुमच्या कोणत्याही गोष्टीला न्याय कसा मिळेल? अरे एकीकडे जर तुम्ही म्हणत असाल रस्ता रोको करा, स्वतः चॅनलवर येऊन आणि कोर्टात येऊन सांगत असाल की तो मी नव्हे, तो मी म्हणालो नाही, ह्या सगळ्या गोष्टी सामान्य जनता जाणते. जरांगे कडून सामान्य मराठा भावांनी समजून घेतलं पाहिजे. जरांगे चॅनलवर जे म्हणतो तो कोर्टात म्हणत नाही आणि म्हणून आज दूध का दूध पाणी का पाणी झालेलं आहे.
सर, मात्र जरांगेच्या माध्यमातून किंवा मराठा समाजाच्या माध्यमातून रास्ता रोको झाला तर तुम्ही पुन्हा न्यायालयात जरांगे विरोधात याल?
माननीय न्यायालयाने आमची भूमिका लक्षात घेता बसेसची जाळपोळ, आमच्या कष्टकऱ्यांना एस टी महामंडळातल्या मागच्या तीस दिवस पगार मिळालेला नाही, ह्या सगळ्या उप म्हणजे ज्या गोष्टी आहेत, ज्या हिंसक गोष्टी लक्षात घेता माननीय उच्च न्यायालयाने सोमवारी या प्रकरणाला परत ठेवलेलं आहे. माननीय न्यायालयाने गांभीर्याने घेतलेलं आहे. त्याच्यामुळे खबरदार जे कोणी रस्ता अडवण्याचा प्रयत्न करतील ते कोणाचेही कोणी असतील, परंतु ते कायद्यापेक्षा मोठे नाहीत हे लक्षात ठेवावं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.